नमस्कार मित्रांनो, काय करताय तुम्ही? हो, तुमच्याशीच बोलतीये मी. काय करताय तुम्ही? चला बाकी सगळं सोडा आणि एक सीन इमॅजिन करा. इमॅजिन करा की तुम्हाला अचानक काहीतरी झालं, नाही राहिलात तुम्ही, काय होईल? हो, तुमच्या घरच्यांना खूप जास्त वाईट वाटेल, तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमच्या जवळचे लोक खूप सारं रडतील, सगळे लोक एका जागी एकत्रित होतील, दूरदूरच्या तुमच्या रिलेटिव्सना फोन केला जाईल. कदाचित काही लोक त्या दिवशी काही कामांमुळे तिथे पोहोचूसुद्धा शकणार नाही. आणि असं करत करत 13 दिवसापर्यंत तुमच्या घरी कुणी ना कुणी येत राहील. आणि मग 13 दिवसांनंतर काय होईल? त्यानंतर हळूहळू बाकीचे लोक नॉर्मल होऊन जातील. बघता बघता तुमचे घरचेसुद्धा नॉर्मल व्हायला लागतील. तुमच्या जवळची लोकं, तुमचे फ्रेंड्स हे सुद्धा काही दिवस शोक मनवतील, पण हळूहळू ते सुद्धा नॉर्मल होतील. हो, त्यांना तुमची कमी जाणवेल, पण हळूहळू ते त्यांचं जीवन तुमच्याशिवाय जगणं शिकूनच जातील. मग तुमची आठवण येईल एखाद्या वेळी, तुमच्या बर्थडेला, एखाद्या फेस्टिवलमध्ये, तेव्हाच तुमची आठवण केली जाईल. काय होईल, आपण कितीही नाकारलं तरी हेच सगळं घडणार आहे ना. आणि तो जो जॉब ज्याच्यासाठी तुम्ही इतका स्ट्रेस घेता, टेन्शन घेता ना, तिथे सुद्धा 3-4 दिवसांची काहीतरी वॅकन्सी निर्माण होईल आणि त्यानंतर तुमच्या जागी तिथे कोणीतरी दुसरं येऊन जाईल. आणि तुमचे जे काही कोर्स आहेत, तुम्ही जिथे कुठे जाताय, ते तुमचे कोचिंग इन्स्टिट्यूट ते सुद्धा तसेच चालू राहणार आहेत. तुमच्या शाळा, तुमचे कॉलेजेस जे जसं चालू आहे ते तसंच चालू राहणार आहे. असंच होईल ना. आणि तुम्ही कोणती गोष्ट घेऊन जाल तुमच्यासोबत माहिती आहे? जर मी तेव्हा ते केलं असतं तर किती छान झालं असतं, जर तेव्हा मी तसं केलं नसतं तर किती छान झालं असतं, यार मी तेव्हा ते करायला हवं होतं. हेच राहून जाईल ना की मी हे करायला हवं होतं, मी ते करायला हवं होतं, मी माझ्या घरच्यांना सांगायला हवं होतं की मला त्यांच्यावर किती प्रेम आहे, मी माझ्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला हवं होतं, मला ती माझी एक गोष्ट घ्यायची होती, ती गोष्ट मी घ्यायला पाहिजे होती. मी जितकेही दिवस इथे होती किंवा होतो, मी आनंदात राहायला हवं होतं, मला जे काही करायचं होतं ते सगळं काही करायला हवं होतं, मला खूप फिरायचं होतं, मी फिरायला हवं होतं. म्हणजे हे सगळं काही आपण जे करतोय ते चुकीचं नाही आहे, पण या सगळ्यामधून सुद्धा आपल्याला जे आवडतं ना ते आपण करायला हवं होतं असं आपल्याला तेव्हा वाटेल. तुम्हाला वाटेल की एक दिवस इथून जायचंच होतं तर मला जे काही करायचं होतं ते करून मी जायला हवं होतं, मी उगाच दुसऱ्या गोष्टींमध्ये फसून गेलो, मी खुश राहायला हवं होतं, मी ते सगळं काही करायला हवं होतं जे मला करायचं होतं. म्हणून बघा, हे जे काही जण म्हणतात ना स्वतःला वेळ द्या, खुश राहा, स्वतःसाठी जगा, या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. हे आपल्याला आता कळत नाही. आता आपण भलत्याच गोष्टींच्या मागे पळत असतो आणि त्या भलत्याच गोष्टींमुळे आपण स्वतःसाठी आयुष्य जगणं विसरून जातो, स्वतः आनंदी राहणं विसरून जातो. सांगा, तुम्ही लास्ट टाइम खुश केव्हा होतात? खूप सारा हसला केव्हा होतात? तुम्ही स्वतःशी गप्पा केव्हा मारल्या होत्या? तुम्ही स्वतःची आवडती गोष्ट केव्हा केली होती? आता मला असं नाही म्हणायचं आहे की स्वतःसाठी जगा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्या, तुमचा जॉब सोडून द्या, तुमच्या फॅमिलीवर प्रेम करू नका, स्वतःवरच प्रेम करा. नाही, उलट तुमच्या फॅमिलीवर जास्त प्रेम करा. तुमचं काम सोडू नका, पण तुमच्या कामामध्ये इतकेही गुंतू नका की तुम्ही स्वतःलाच वेळ नाही देऊ शकणार.
आता समजा तुम्हाला हे पक्कं माहीत झालं की उद्या 2-3 दिवसांनी किंवा येणाऱ्या 1 ते 6 महिन्यामध्ये तुमचा मृत्यू हा अटळ आहे, हा होणारच आहे, तर तुम्ही तुमचं आयुष्य कसं जगाल? तर तुम्ही काय काय कराल? जर कोणी तुम्हाला सांगितलं की एका महिन्यात किंवा 2-3 महिन्यात तुमचा मृत्यू होणार आहे, तर तुम्ही त्याच सगळ्या गोष्टी करत राहाल का ज्या आतापर्यंत करत आला आहात? नाही, तुम्ही वेगळं काहीतरी कराल. तुम्ही ते सगळं काही करायला लागून जाल जे तुम्हाला करायचं होतं, जे तुम्हाला करावंसं वाटतंय. तेव्हा तुम्ही कुणाचाही विचार करणार नाही. आपल्याला काय वाटतं माहिती आहे का की माझ्याकडे ना खूप सारा वेळ आहे या गोष्टी करण्यासाठी ज्या मला करायच्या आहेत. नाही, असा विचार करू नका. तुम्हाला जे आवडतं ना ते करण्यासाठी रोज वेळ काढा. आपण कधी कधी आपल्या आवडत्या गोष्टी करत नाही, कधी कधी आपण दुसऱ्यांसाठी करत नाही किंवा दुसऱ्यांचा विचार करून करत नाही. तो काय म्हणेल, ती काय म्हणेल, ते काय म्हणतील. बघा, आपण गेल्यानंतर ते काही म्हणणार नाही आहेत किंवा त्यांना काही फरक पडणार नाही आहे. त्यांचं आयुष्य जसं चाललंय तसंच चालू राहणार आहे. मग त्यांचा विचार कशासाठी करायचा? आणि असंही काही नाही आहे ना की आता तुम्ही तुमच्या मर्जीचं करत नाही आहात तर ती लोकं तुमच्यावर खूप खुश आहेत. नाही, काही लोकं आपण काहीही केलं ना तरी आपल्याला बोलतच राहणार. म्हणून आपण तेच करायचं जे आपल्याला करायचं आहे, जे आपल्याला करावंसं वाटतं. बघा, आणि अशी एखादी गोष्ट प्रत्येकाच्या आयुष्यात असते जी त्याला वाटत असते की मी करायला हवी होती, ती मला करायची आहे, पण आपण ती केलेली नसते. आपली एखादी हॉबी असते, आपलं एखादं स्वप्न असतं जे आपल्याला पूर्ण करायचं असतं, कुठेतरी दूर जायचं असतं, काहीही असेल, ते कुठल्या ना कुठल्या कारणाने आपण पूर्ण केलेलं नसतं किंवा आपण असा विचार करतो की मी ते पुढे पूर्ण करणार आहे. किंवा आपल्या काही हॉबीज असतात, काही गोष्टी आपल्याला रोज कराव्याशा वाटतात तरी आपण करत नाही. तर अशा गोष्टींसाठी वेळ काढा, अशा गोष्टी करा ज्या तुम्हाला आनंद देतील. बघा, तुम्ही जे काही करताय ना ते तसंच करत राहा, ते सोडून देऊ नका, पण त्यासोबतच स्वतःसाठी सुद्धा जगा, स्वतःला सुद्धा वेळ द्या, तुमच्या आवडत्या गोष्टी करा. आणि कधी कधी आपण काही गोष्टी यामुळे करत नाही कारण आपले घरचे ऐकत नाही, आपले पेरेंट्स ऐकत नाही. तर त्यांना सांगा ना, त्यांना समजवा. ते कधी कधी आपल्या आपल्याच भल्यासाठी ऐकत नाही. त्यांना वाटतं की आपण तसं केलं तर आपण फसून जाऊ, पण त्यांना तुम्ही समजवा. त्यांना हेच हवं असतं की आपलं सगळं चांगलं व्हावं. आणि जरी आता वेळ निघून गेली असेल ना तरी आता तुमच्या स्वप्नांसाठी वेळ काढा, तुमच्या आवडत्या गोष्टींसाठी वेळ काढा. केव्हा देणार तुम्ही स्वतःला वेळ? केव्हा हिंमत कराल? स्वतःसाठी केव्हा काहीतरी कराल? नंतर करेल, पुढे करेल असं म्हणत म्हणत ज्यावेळी तुमचा शेवटचा दिवस येऊन जाईल तेव्हा, कारण तो दिवस तर येणारच आहे ना. मला नाही माहीत माझा शेवटचा दिवस कधी येणार आहे, तुम्हाला नाही माहीत तुमचा कधी येणार आहे, पण येणार तर आहेच. आणि एवढं क्लिअरली माहीत असताना सुद्धा कशासाठी शांत राहायचं, कशासाठी भूतकाळाचे नको ते विचार करायचे? आत्ता काय आहे ते बघायचं ना. नाहीतर असं ना घडून जावं की काही वर्षांनी तुम्ही ज्यावेळी मागे वळून बघाल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की हे काय करतेय मी, हे काय करतोय मी, हे काय करत आलो मी, मी या सगळ्या गोष्टींमध्ये इतका गुंतून गेलो की मी स्वतःला वेळच दिला नाही. कदाचित तेव्हा तुमच्याकडे प्रचंड पैसासुद्धा असेल, पण तेव्हा तुमची हेल्थ ठीक नसेल, तुम्ही दूर दूर फिरण्यासाठी सक्षम उरणार नाही. असं घडलं तर?
बघा, तुमची लाईफ, तुमचं हे आयुष्य एखाद्या कोर्सपेक्षा, तुमच्या जॉबपेक्षा, तुमच्या त्या स्ट्रेसपेक्षा खूप जास्त आहे. तुम्ही एक गुड लाईफ डिझर्व करता, एक चांगला पार्टनर डिझर्व करता, तुम्ही लव्ह डिझर्व करता, तुम्ही सक्सेस डिझर्व करता, तुम्ही सगळं काही छान डिझर्व करता. मग का तुम्ही जसं काही चाललंय तसं एक्सेप्ट करून घेतलंय? नाही, तुम्ही करू शकता अजूनही बरेचसे चेंज. तुम्ही तुमचं आयुष्य तसंही बनवू शकता जसं तुम्हाला जगायचं होतं. बघा, सोडून द्या सगळ्यांचे विचार करणं, सोडून द्या. आजपासून असा विचार करा की मी माझी लाईफ माझ्या पद्धतीने जगणार आहे. जे काही होईल, मग जे काही होईल ना त्याची रिस्पॉन्सिबल मी स्वतः असेल. जरी मी फेल झालो तरी मी पूर्ण त्याची जबाबदारी घेतो असं म्हणून स्वतःच्या लाईफचे डिसिजन स्वतः घ्या ना. आणि मग बघा काय होतं. तुम्हाला कुणाचीही गरज पडणार नाही खुश राहण्यासाठी. मग एकदा शांततेत जाऊन स्वतःला विचारा ना की तुला काय हवंय, तुला कशी लाईफ हवी आहे, तुला कसं आयुष्य जगायचं आहे, हे जे काही तू रोज करतोय ते तुला आवडतंय का? कधी कधी आपण इतके फसून जातो ना, आपण व्हिडिओज बघतो, दुसऱ्यांना विचारतो की मी काय केलं पाहिजे. अरे स्वतःला विचारा ना की तुला काय हवंय. बाहेरून उत्तर नाही मिळणार आहे तुम्हाला. बघा, तुमची जी काही एज असेल, आतापर्यंत तुम्हाला मिळालं आहे का उत्तर की तुम्हाला काय हवंय? कधी विचार केला असेल तर कळालं असेल, पण ज्यांनी कधीच स्वतःला विचारलं नाही आहे त्यांना अजूनपर्यंत माहिती नसेल. मग आत्ता विचारा आणि तेच करा जे तुम्हाला करावंसं वाटतंय. तसं आयुष्य जगा जसं तुम्हाला जगायचं आहे, तुमच्या मर्जीने, ज्यात तुम्हाला आनंद मिळेल, तुम्हाला शांती मिळेल. आणि एकदा हे सुद्धा नक्की विचारा स्वतःला की येणाऱ्या एका महिन्यात जर माझा मृत्यू होणार असेल तर हा महिना मी कसा जगणार आहे, कसा जगेल मी हा महिना? मी तेच करत राहील का जे मी आत्तापर्यंत करत आलो आहे, की मी काहीतरी वेगळं करणार आहे? आणि जर उत्तर तसं असेल तर बदलवा स्वतःला.